नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आज आहे Rathasaptami आणि रथसप्तमीच्या सर्व सखींना, मैत्रिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर एका ताईंच्या घरी हळदी कुंकवासाठी जायचं आहे. तर अशा पद्धतीने मी तयार झालेली आहे, मिसमॅच केलेला आहे. ही साडी वेगळी होती आणि ब्लाऊज दुसऱ्या साडीवरचा आहे, पण त्याच्यावर तो जात होता म्हणून मग पटकन घातला. तर चला आता त्या ताईंकडे हळदी कुंकवासाठी जाते. तर सकाळीच त्यांचं haldi kunku त्यांनी ठेवलेलं आहे. 11 वाजेची वेळ दिलेली होती आणि आता 11 वाजलेले आहेत आणि मी आता जाणार आहे. तर कानातले मी दुसरे घातलेत, आधीचे जे होते ते छोटे वाटत होते मला. आणि हे लग्नाचे टोंगल आहेत माझे, आमच्याकडे यांना टोंगल म्हणतात, काही काही भागात जुबेसुद्धा म्हणतात. तर आता हे जरा बरे वाटत आहेत. आणि चला आता हळदी कुंकवासाठी जायचं आहे. आणि ब्लाऊजसुद्धा मी शिवायला घेतलेलं होतं आणि मध्येच त्या ताई आल्यात की मला आज हळदी कुंकू करायचं इथं राहिलेलं आहे म्हणून. गावाकडे त्यांचं तसं झालेलं आहे, पण इथल्या ज्या बाया आहेत त्यांना हळदी कुंकवासाठी त्यांनी आज बोलावणं केलं आहे. मी ब्लाऊज शिवत होती, तर तुम्हाला दाखवते की ब्लाऊज कुठपर्यंत रेडी झालेला आहे. एक मिनटं. तर बघा, हे अशा पद्धतीनं ब्लाऊज जे आहे ते बाह्या लावायचे बाकी आहेत याला, आणि तसं तर शिवलं गेलेलं आहे. फिटिंग आणि बाह्या बाकी आहेत, गळा वगैरे झालेला आहे. साडीवरचंच ब्लाऊज आहे माझ्या. हे साड्या असतात पण ब्लाऊजच लवकर शिवले जात नाही. तर बघा,
छान घातले बाबा, का भारी दिसतोय, चांगला दिसतोय ना कलर.
डोकं ओढणी वेगळी आहे, ओढणी वेगळी आहे, नुसती दिसते.
नाही वाटत मॅचिंग होते ते. नाही मॅचिंग होते ओढणी. आहे का नाही? हो. मॅचिंग होते.
अरे इथे या पहिला बघ, haldi kunku जाम पण बोलत बोलत बोलते गेली. मी ते आपल्या घरी हळद असते ना सेलमची, ती ना सेलमची गुजरातमध्ये छान मिळते.
करताय तुम्ही घरीच? बर.
ती.
हो छान काढली, त्यांची दरवेळेस असते ही रांगोळी.
रथसप्तमीच्या दिवशी तुळशीजवळ अंगणात रथसप्तमीची म्हणजेच भगवान सूर्यनारायणाची त्याच्या रथाची रांगोळी काढण्याची प्रथा आहे. आणि आणि एक प्रथा आहे ती म्हणजे मातीच्या बोळक्यात गोवऱ्यांचा हार करून त्यावर दूध हे उकळवतात आणि त्या खिरीचा प्रसाद हा भगवान सूर्याला अर्पण करतात, अशी सुद्धा प्रथा आहे. तर बघा, मातीच्या बोळक्यामध्ये दूध तापवत ठेवलेलं आहे आणि मग ते जे दूध आहे तर ह्या ज्या गोवऱ्या आहेत तर त्यांचा जो हार आहे तर त्याच्यात उतू जातं आणि भगवान सूर्यनारायणाला त्या खिरीचा प्रसाद प्राप्त होतो, असा त्यामागे आशय असतो. तर अतिशय सुंदर अशी रांगोळी रथसप्तमीची. रथसप्तमीची पूजा करून मी घरी आले आणि कैट आणलेलं तर ते फोडून त्याच्यात साखर कालवायची होती.
तर बघा, हे आहे कैट आणि खूप वर्षांनी मी कैट खाते आज. आवाज कमी कर शिवा पिहू. तर खूप छान लागतं हे. असंच नुसतं खाल्लं तर आंबटपणा तुरटपणा असतो त्याच्यात. बघा अशा पद्धतीनं जे आहे ते ह्याला लागलेलं असतं. तर याच्यात बिया नसतात म्हणून हे आपण नुसतं जरी खाल्लं तरी चालतं, म्हणजे साखर कालवून छान लागतं ते, नुसतं असं खाऊ शकत नाहीत आपण त्याला. आणि बघा आता हे कच्चं असतं त्यावेळेला अजिबात चांगलं लागत नाही बरं का. पिकल्यानंतरच हे आपण खाऊ शकतो, कारण कच्चं असतं तर त्याला खाणं हे शक्य नाही. तर पक्कं झालं हे कसं समजावं, तर ज्यावेळेस आपण, आता मला दाखवायचं राहिलं, ज्यावेळेस आपण हे घेतो विकत, आता बाजारात मिळतात, तर ज्यावेळेस आपण ते विकत घेतो त्यावेळेस त्याला असं हालून बघायचं, तर आतला जो हा गर असतो की नाही हा असा हालतो पूर्ण, हा मोकळा होऊन जातो आणि हा गर जो आहे तो असा हालतो. तर त्यावेळेस समजायचं की हे पिकलेलं आहे. तर खूप जास्त मला हे आवडतं. माझे मोठे मामा आहेत तर लग्नाच्या आधी ते घेऊन यायचे कैट असे. तर आदिवासी लोक त्या भागात जे जिथं आम्ही राहायचो तर आदिवासी लोक जे आहेत तर ते असे घेऊन यायचेत आणि तेव्हा 5 रुपयाला 10 रुपयाला मला वाटतं काहीतरी एक मिळत असावं. आणि साखर कालवून त्यांनी पहिल्यांदा मला हे दिलं तर तेव्हापासून ते खूप जास्त आवडायला लागलं. तर बघा अशा पद्धतीनं याचा गर जो आहे तो आपण काढू शकतो. आणि याच्यात बिया नाही आहेत म्हणून मी हे वेगळ्या वाटीत टाकत आहे. जर मुलांना आवडेल तर त्यांना याच्यात कसं की ह्या गरात बिया असतात आणि त्या बिया आपल्याला चोखून ह्या टाकून द्याव्या लागतात.
तर बेलचं झाड असतं की नाही, तर बेलमध्ये कशा पद्धतीनं बिया असतात, तर तशाच ह्या कैटच्या ह्या गरात सुद्धा बिया असतात, त्या मी तुम्हाला दाखवतेच. तर त्या बिया ह्या कडू लागत असतील आणि म्हणूनच त्या खाल्ल्या जात नसाव्यात, कारण बेल जे असतं जे आपण खातो तर त्या बेलाच्या सुद्धा बिया ह्या कडवट लागतात आणि म्हणूनच त्या खाल्ल्या जात नाही. पण बेल आपण नुसतं खाऊ शकतो, ते गोड लागतं. हे गोड लागत नाही तर याच्यात साखर कालवूनच आपल्याला खावी लागते. तर बघा अशा पद्धतीनं हा गर निघालेला आहे. आणि आता याच्यात तुम्हाला दाखवते की बिया कशा असतात. तर बघा अशा बिया असतात त्याच्यात, तुम्हाला दिसतायत की नाही माहिती नाही, पण अशा छोट्या छोट्या बिया असतात. आणि मग आणि याच्यात साखर घालून थोडा वेळ हे राहू द्यायचं, म्हणजे साखर त्याच्यात छान मुरते आणि मग ते गोड लागतं. तर आंबट गोड असा स्वाद असतो त्याचा आणि मला वैयक्तिक हे खूप आवडतं आणि म्हणून मिस्टर हे माझ्यासाठी घेऊन आलेले. आणि एक आणलेलं, तर ते रविवारच्या दिवशी मी पूर्ण फस्त केलेलं, मुलांनी अजिबात खाल्लं नाही, मला जास्त आवडतं. तर याच्यात साखर घालते आता थोडी. आणि अशा पद्धतीनं हे तयार आहे. खाऊन दाखवते. तर हे असं चावायचं नसतं, चोखूनच खायचं असतं. जर आपण चावलं तर ह्या ज्या बिया आहेत त्या कडू लागतील किंवा त्यांचा वेगळा स्वाद येत असेल, म्हणून हे चावून खाल्लं जात नाही, तर चोखून खाल्लं जातं.